एखाद्या स्त्रीचं आयुष्य एवढं पटपट चाललं जातं, स्त्रीचंच नाही बोलते मी, प्रत्येकाचं आयुष्य एवढं पटपट चाललं जातं की समजत पण नाही की दिवस कधी चालू झाला आणि कधी संपला आहे. आमच्यासोबत तर हेच होतं, ऑफिसला आलं की दिवस कसा चालला जातो, 8-9 तास कसे चालले जातात काही समजत नाही. आणि बघता बघता आमच्या प्रियंका मॅमला एक वर्ष झाला इथे ऑलमोस्ट. मला पण आता एक वर्ष होईल पुढच्या महिन्यामध्ये. आणि हा टाईम कसा गेला काहीच कळालं नाही. म्हटलं छोटंसं सेलिब्रेशन करून घेऊया. मग आम्ही ब्राउनी आणली होती, ती खाल्ली आणि लागलो परत कामासाठी. कारण ॲज युजल कामाला कामाला सुट्टी आहे का? नाही आहे. Whether it is corporate, whether it is house, काही पण असू द्या, काम तर करावंच लागणार आहे. मग आज स्टॉक आला होता दिवाळीचा, तो म्हटलं आता पहिले सॅग्रिगेट करून डिस्प्ले करून घेऊया. पहिल्यांदा स्टॉक इन केला आणि बाकीचे सगळी कामं पटपट करायला घेतले, कारण आता work Load खूप जास्त वाढलेला आहे, कारण आता दिवाळी दसऱ्याचं सीझन आलं. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे सेल्स रिटेलमध्ये किती जास्त इम्पॉर्टंट आता असतं सीझनला. सो मग सगळी कामं केली आणि आज थोडीशी इच्छा होती बाहेर जाऊन काहीतरी खाण्याची. खूप दिवस झाले मग बाहेर गेलोच नव्हतो, त्यामुळे म्हटलं चला आता बाहेर जाऊन जेवण करून घेऊया. आज संध्याकाळी आल्याने माझा हेड वॉश करून घेतला मी, कारण सकाळी ना मला बिलकुल घरातली सगळी कामं करत परत हेअर असेच ओली घेऊन मला बिलकुल ऑफिसला जावं वाटत नाही. त्यामुळे मी संध्याकाळीच वॉश आणि ड्राय करून घेत असते. ॲज युजल आमच्या फेवरेट प्लेसवरती आलो, तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. तिथे मस्त असा मसाला पापड मेंडेटरी आहे. आणि त्यानंतर मग पनीर लबाबदार मागवला तर जेवण ॲज युजल खूप टेस्टी होतं. आणि असा होता आमचा दिवस. भेटूया पुढच्या पर्यंत बाय बाय. हा व्लॉग कसे वाटला मला नक्की.